अनोळखी व्यक्ती यांनी यांनी महिला पुरुष ज्या ठिकाणी राहुटी करून राहतात, भैया मागे जा, महिला पुरुष ज्या ठिकाणी राहुटी करून राहतात त्या ठिकाणी दारूचे खंबे आणून
दारूच्या बाटल्या आणून,
दारूचे खंबे आणून
खंबे का बाटली
खंबे कंसात कंसात बाटली
खंबे खंबे, बाटली म्हणजे क्वार्टर झाली,
म्हणून तुम्ही तुझं दोघांनी बाटली
बाटली म्हणजे क्वार्टर झाली, खांबा म्हणजे चारची एकच झाली.
दारूचे खंबे आणून, भैया कितना खंबा लाया था रे?
जी साहब। साहब ये लोग ब्लाइंड टीवी का इतना बड़ा खम्मा लेके आ रहा है
कितना? एक दो कितना?
साहब, एक अंग्रेजी का, बाकी छोटे छोटे, इतने छोटे छोटे
कितने दिए छोटे छोटे?
साहब। मैं वहाँ का वीडियो बनाया हूँ साहब दारू वाला।
उधर का वीडियो बनाया ना साला, एक नंबर है तू वीडियो के लिए.
जी हाँ साहब।
तेरा वीडियो मैं बनाता है अभी फिर.
छोटा छोटा बोतल कितना था भैया?
जी साहब, सात आठ क्वार्टर वहाँ डले रहे साहब.
अच्छा, तर दारूचा एक खंबा व वरील संबंधित व्यक्तींनी वरील संबंधित व्यक्तींनी व्यवस्थापनाचे मालक श्री अभिजित इनामदार यांच्या सांगण्यानुसार महिला वर्गास महिला वर्गास लहान मुलीस व ऊसतोड पुरुष कामगारास अमानुषपणे कामगारास अमानुषपणे मारहाण केली.
तुमच्यात सामील करा त्याला.
स्त्रियांचा अतिप्रसंग करून विनयभंग करण्याचा
मनाला लाज वाटेल असे शिवीगाळ केली.
काय लिहिलं काय काय साहेब जरा
पुरुष वर्गास अमानुष.
मारहाण करून.
स्त्रियांचा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करून विनयभंग केला. लहान मुलींना वाईट हेतूने मारहाण केली मारहाण केली. मी आदरणीय सहाय्यक कामगार आयुक्त साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेब,
समाजकल्याण उपायुक्त आहे.
माननीय जिल्हा समाज कल्याण अधिकारी साहेब यांना विनंती करतो की जे मध्य प्रदेश येथून जे मध्य प्रदेश येथून ऊसतोड करण्यासाठी जे कामगार आणलेले आहेत कामगार आणलेले आहेत त्यांच्यावर केलेल्या अन्यायाची
अमानुष अत्याचाराची
त्यांच्यावर केलेल्या अमानुष अत्याचाराची अन्यायाची दखल घेऊन न्याय द्यावा आणि
सध्या ते कुठे ते
आणि संबंधित ऊसतोड संबंधित ऊसतोड कामगारांचे कामगारांचे व्यवस्थापनाचे मालक अभिजित
इनामदार साहेब.
इनामदार साहेब यांच्याकडे जे काही दोन लाख साठ हजार रुपये येणे आहे येणे आहे ती तात्काळ देण्यात यावी. जोपर्यंत संबंधितांच्यावर स्त्री व बालवृद्ध स्त्री व बालवृद्ध प्रचलित कायद्यानुसार प्रचलित कायद्यानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी.
सातारामध्ये
जोपर्यंत कारवाई पूर्ण होणार नाही
नंतर
कार्यवाही पूर्ण होणार नाही तोपर्यंत परप्रांतीय ऊसतोड मजूर कामगार परप्रांतीय ऊसतोड मजूर कामगार यांचे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर चालूच राहील चालूच राहील आणि त्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही, ते त्यांच्या कुटुंबामध्ये सुखरूप पोचत नाहीत
ते त्यांच्या कुटुंबात विंडो ब्रॅकेट मध्य प्रदेश.
ते त्यांच्या न्याय मिळत नाही व ते त्यांच्या कुटुंबात मध्य प्रदेश येथे सुखरूप पोचत नाही सुखरूप पोचत नाही तोपर्यंत माननीय तोपर्यंत माननीय माजी माननीय राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्र गवई साहेब, डॉक्टर
डॉक्टर राजेंद्र
डॉक्टर राजेंद्र.
राजेंद्र गवई साहेब यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हाध्यक्ष माननीय संजयजी गाडे साहेब, माननीय संजयजी गाडे साहेब, सातारा जिल्हा कामगार आघाडी, सातारा जिल्हा कामगार आघाडी, तसेच महाराष्ट्र जनविकास महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन संयुक्त सरचिटणीस श्री किशोर धुमाळ, ऊसतोड कामगारांच्या कामगारांच्या खंबीरपणे पाठीशी उभे आहोत उभे आहोत. मी पुनश्च आपणास सरकार शासनास विनंती करतो सरकार शासनास विनंती करतो, आज दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजीच्या माननीय सहाय्यक कामगार आयुक्त कामगार आयुक्त माननीय श्री रासू भिसले साहेब,
कशाला स्पष्ट सांगायचं, कशाला नाव घ्या.
सहाय्यक कामगार आयुक्त
सातारा सांगायचं.
येथील येथील झालेल्या बैठकीची दखल घेऊन बैठकीची दखल घेऊन विनाविलंब तात्काळ न्याय द्यावा.
योग्य तो न्याय देण्यास उशीर झाल्यास न्याय देण्यास उशीर झाल्यास सोमवार दिनांक
बंद सांगतो काय?
नाही ना साहेब, केलंच पाहिजे. यांनी निबंध साहेब एवढा मोठा ठेवलाय. योग्य ते न्याय देण्यास उशीर केल्या झाल्यास सोमवार दिनांक अठरा बारा दोन हजार तेवीस पासून अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल. अर्धनग्न आंदोलन करण्यात येईल. त्याची सर्वस्वी जबाबदारी
हॅलो, नाही तिथंच आहे.
सर्वस्वी जबाबदारी कंपनी व्यवस्थापन
वाढलं पण
व्यवस्थापन आणि शासनाची राहील. मालक
दत्ता आहे का तिथं?
व्यवस्थापनाचे मालक श्री अभिजित इनामदार साहेबांनी सांगितलं,
दत्ता आहे का दत्ता? हां, कोण कोण आहे तिथं?
मी उसापासून बनविलेला गूळ हा
हां
मी उसापासून बनवलेला गूळ हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठ म्हणजे
ठीक आहे, चल बैठकीत आहे, मी निघताना फोन करतो.
गूळ हा आंतरराष्ट्रीय बाजारपेठ म्हणजे ऑस्ट्रेलिया आणि इतर देशामध्ये आणि इतर देशामध्ये माझ्या सिनर्जी हायटेक ॲग्रो कंपनीचा गूळ जातो. हायटेक कंपनीचा गूळ जातो. याची शासनाने सखोल चौकशी करण्यात यावी, सखोल चौकशी करण्यात यावी. मी हात जोडून आपणास विनंती करतो, संबंधित कामगारांना न्याय द्या. परप्रांतीय कामगार आहेत, ती लिखाणात मी सांगत नाही. मी तोंडी कामगार आयुक्त साहेब पुन्हा एकदा मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, परप्रांतीय कामगार आहेत, लहान मुलं आहेत, स्त्रिया आहेत आणि असे हे मोकाट रानरेड्यावानी सुटलेले हे मालक माजलेले आहेत, ह्यांना शासनाने चाप घालावा.
साहेब दुसरी विनंती अशी आहे,
महाराष्ट्रातल्या सातारा जिल्ह्यामध्ये गूळ तयार होतोय, तो गूळ ऑस्ट्रेलियामध्ये चवीने लोक खायला घेतात आणि हा कामगार वर्ग अन्ना पाण्या वाचून तीन दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयासह उपाशी मरतोय.
भात शिजवतात, भात भात शिजवून खातात.
साहेब, तुम्ही ह्याच्यावर विचार करणार का नाही आता?
आता आमची विनंती सर बरं का, आता दोन तीन दिवस आम्ही स्वतः लक्ष घातलं, आर पी I म्हणून माझ्या पदाधिकाऱ्यांनी धुमाळ साहेबांनी लक्ष घातलं, त्यांची चहा पाण्याची किंवा जेवणाची व्यवस्था केली.
घेतला. हां,
पण आजचा तिसरा दिवस आहे, थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे, पोलीस प्रशासन इथं बसलेलं आहे, थंडी वाढलेली आहे.
रात्री थंडी जास्त वाढली.
याच्यामध्ये जर एखाद्या लहान बाळाला किंवा वृद्ध माणसाला काही कमी जास्त जीवाचं झालं तर याची जबाबदारी सगळी ज्या कंपनी मालकाने ह्यांना मध्य प्रदेशमधून इथं आणलं या त्या सिनर्जी हायटेक कंपनी मालकाची अभिजित इनामदारांची राहील.
इनामदार.
प्रशासनाला किंवा आपल्याला विनंती कामगार आयुक्त म्हणून त्यांची आज राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था काय व्यवस्था काय, जो परवा दिवशी प्रश्न पडला होता तोच प्रश्न काल पडला, जो काल प्रश्न पडला होता तोच प्रश्न पुन्हा एकदा आज पडलाय की त्यांच्या आजची जेवणाची आणि राहण्याची व्यवस्था काय.
तुम्ही त्यांची व्यवस्था करून घ्या. तुमच्या काय जे काय आहे ते करून घ्या.
काल ते म्हटले ती व्यवस्था करतो,
कालच्यासाठी मी एक जबाबदारी घेतली होती.
काल काल तुम्ही जबाबदारी घेतली आणि तुम्ही गायब झाले.
मी रोज रोज हे नाही घेऊ शकत. नाही, गायब नाही झालो सर, सरच होते तिथे. त्यांना ज्यांना फोन त्यांनी केला होता सरांनी, त्यांनी सांगितलं की ते होत नाही. मग ते म्हणले मी बघतो. मी म्हणलं ठीक आहे, जे काय मी जबाबदारी घेतो. आजही मी त्यांना ते कन्फर्म केलं. कालची जबाबदारी माझी आहे, ते मी घेईन, पण हां, आज मी पण नाही घेणार.
नाही, मी आज जबाबदारी घेणार नाही. आजचा विषय आमचा आजपासून आम्ही त्यांच्या आंदोलनात सहभागी आहोत.
संपला. आजपासून ह्या क्षणापासून पत्रकार बांधव आहेत त्यांच्यासमोर सांगतोय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची त्यांची जेवणाची, राहण्याची, संरक्षणाची, देखभाल दुरुस्तीची कसलीही जबाबदारी राहणार नाही. आम्हाला पगार चालू नाही, आम्ही शासनाचा पगार घेत नाही, आम्ही सामाजिक कार्य म्हणून हे करतोय. परराज्यामध्ये आपल्या महाराष्ट्राची किंवा आपल्या सातारा जिल्ह्याची नाचक्की होऊ नये म्हणून या सगळ्या गोष्टी आम्ही पोटतिडकीनं करतोय. पण आमच्या खिशाला भोकं पडलेली इथं, त्यामुळं आम्हाला मर्यादा पडतात. आता त्यांच्या जेवणाची, राहण्याची व्यवस्था, संरक्षणाची व्यवस्था ही कंपनी मालक अभिजित इनामदार साहेबांची राहिली. आपल्या समोर आणि पत्रकारांच्या समोर सांगतोय. हा, त्यांच्या त्या कुटुंब काबिल्यात एखाद्याच्या जीवितास कमी जास्त झालं, लहान बाळ असेल किंवा वयोवृद्ध असेल किंवा एखादी स्त्री असेल किंवा अल्पवयीन मुलगी असेल किंवा एखादा जेंट्स असेल, रात्री कोणतरी तिथं आला होता, त्याला तांगडलं यांनी. रात को कोई आया था क्या उधर सुबह चार बजे, चार पांच आदमी उसके पीछे दौड़ रहे थे, ऐसे बोला मुझे.
जी साहब वो जी जी साहब वो कोई बाहरी आया था गट्ठा लेके और वो ऑटो से
बोल क्या हुआ था? हाँ
येतो इथं थांब थांबलो रे.
उतार के वो फेंक दिया हमारे पास
आहे तिथं
हाँ
और कपड़े वपड़े का गट्ठा है।
थांबलोय म्हणलं
हाँ
और फिर वो एक दूसरा आया तो मोबाइल वोबाइल देख रहा था।
इथं येतो इथं घेऊन.
उसके बाद से हम लोग सभी कोई दौड़े तो फिर भाग दिया, चप्पल,
एक दहा पंधरा मिनटं लागतील आता.
भाग गया.
हाँ चप्पल अप्पल छोड़ के भाग
अरे
ऐसा कोई होना
दिया।
लय दिल्या शिव्या तुला काय,
नहीं चाहिए.
वो बैग में कपड़ा था, मतलब क्या है, पहनने लायक था क्या ऐसा
लय शिव्या दिल्या.
हाँ वो सब वो इतना बड़ा बिंडल था, उसमें धो, धोती
खराब?
नाही आहे आता तो त्याला लय
थी और कपड़ा वगैरह सब था।
हे कोण चोरीच्या
बोललो, झाले तर भांडणं आमची बी आता काय तुला
म्हणजे
उद्देशाने येईल, कोण ह्याच्या उद्देशाने येईल.
सांगू.
रात्रीचा असा काय प्रकार जर घडला यांच्या जीविताची सगळी हमी ही कारखाना मालक अभिजित इनामदारांची राहील.
नाही, थांबलो इथंच. येतो तो घेऊन येतो की.
यांच्या जीवाला केसाला धक्का लागला तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मग आर पी I स्टाईलनं रस्त्यावर उतरल आणि त्याचे होणारे परिणाम कंपनी मालक अभिजित इनामदार, त्यांचे ते ठेकेदार कोण मुकादम आहेत
आहे ना. आम्ही नंबर म्हणल्यावर तो काय आवाज द्यायचे. नाही, कुठला नंबर असं
पाळलेले गावगुंड.
यांना भोगावे लागतील.
सगळीच आम्ही थांबलो इथं.
ऐतिहासिक सातारा जिल्ह्याची नाचक्की ही सगळ्या देशभर होणार आहे.
येतो गाडी घेऊन आम्ही येईल किंवा आम्ही सगळे थांबलो.
महाराष्ट्राची नाचक्की मध्य प्रदेशमध्ये होणार आहे आणि हे पुरोगामी महाराष्ट्राला कलंकित करणारी बाब आहे. पहिल्यांदा आम्ही त्या कारखाना मालक आणि त्याच्या टोळीचा, गँगचा तीव्र स्वरूपात आम्ही निषेध इथं नोंदवतो साहेब आपल्यासमोर. त्यांची हमी आणि जबाबदारी आत्ता ह्या क्षणापासून त्यांची राहील, अभिजित इनामदारांची राहील.
ऊसतोड कामगार हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच राहील.
तर त्यांची समाजकल्याण विभागात म्हणा किंवा काम लेबर ऑफिसर समोर म्हणा किंवा कामगार आयुक्ताच्या समोर त्यांची नोंद का केली नाही, त्यांचे आयडेंटिटी कार्ड तपासलं का गेलं नाही, त्यांना रितसर लागणारं बूट असेल किंवा हेल्मेट असेल किंवा संरक्षणासाठी असणाऱ्या सगळ्या गोष्टी का पुरवल्या गेल्या नाहीत? तर ह्याचं स्पष्ट शब्दात उत्तर असं येतंय की परराज्यातला कामगार इथं आणायचा, त्यांच्याजवळ काम करून घ्यायचं, अशी काहीतरी लपडी करायची, त्यांचे पैसे बुडवायचे, त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून परत नेऊन हाकलून द्यायचं, हा एकमेव उद्देश असल्यामुळं एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट करणाऱ्या अभिजित इनामदारांचा हा जो प्रताप आहे हा सगळ्या राज्याच्या समोर कायदेशीर बाबीने आला पाहिजे, हे आमचं नम्र निवेदन आहे. भीक दिली म्हणून वीस ते बावीस हजार रुपये देतो म्हणून सांगितलं, त्यामुळं कालची झालेल्या बैठकीला कसलाही अर्थ राहिलेला नाही. रितसर कारवाईला सुरुवात करायचा निर्णय घेतलेला आहे. आयुक्त साहेबांनी प्रोसिडिंगला तशी नोंद केलेली आहे आणि दहा पंधरा मिनिटात गोपनीय विभागाचे पोलीस आपल्या पी आय साहेबांना फोन करतील. आणि इथं जो आता त्या सिनर्जी हायटेक कंपनीचा मालक आणि त्यांची जी काही कंपू आली, टोळी आली, त्यांना ताब्यात घेऊन तुम्हाला रितसर तपासाला सुरुवात करावी लागणार आहे, गुन्हे दाखल करावे लागणार आहेत.
नाही, ते असू दे की आपलं फक्त मीटिंगमध्ये काय विषय होतो, काय
नाही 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 मिटलं नाही, मिटलं नाही, मिटलं नाही, हे प्रकरण पेटलं, आणखीन मिटलेलं नाही.
यांना यांना संपर्क यांना संपर्क करा.
तुम्ही गोपनीय विभागाचे शेलार साहेब आहेत, जाधव साहेब आहेत, त्यांना फोन करा, माहिती घ्या. आता या ऊसतोड कामगारांना, महिलांना, अल्पवयीन मुलींना मी आता काय वडूज पोलीस चौकीला आणणार नाही. ती उद्या दिवसाची इथनं आपल्या पोलीस चौकीला येतील आणि रितसर गुन्हे दाखल करतील. त्या मुलींचा विनयभंग झालेला आहे, महिलांचा विनयभंग झालेला आहे, मारहाण झालेली आहे, नाही रितसर सगळे गुन्हे दाखल केले जातील. मात्र कालची चर्चा फिसकटली, आत्ता आत्ता सुद्धा काय त्याच्यातून तोडगा निघालेला नाही. त्यामुळं प्रॉपर वेळी म्हणजे का कायदेशीर मार्गाने प्रकरण जाऊ द्या. बोला सर, काय म्हटलं?
नाही, कामगार आले तर तिकडे आता.
कामगार सगळेच आहे तिकडं
आंदोलनाला आहेत म्हणा कलेक्टर ऑफिस.
कलेक्टर ऑफिसच्या बाहेर. उद्यापासून जे कामगारांचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये
नाही नाही, इकडे मीटिंगला आले का?
हो आहेत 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 सगळे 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 कामगार आहेत तिथं. पण उद्यापासून आर पी आय त्या कामगारांच्या लढाईमध्ये स्वतः उतरणार आहे आणि ते आंदोलन तीव्र करणार आहे.
त्यांचं काय आदेश होतील ते सांगा मग.
जी जी जी
साहेब.
जी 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 तुम्हाला मी तुमचा फोन नंबर गोपनीय विभागाचे शेलार साहेब आहेत ए एस आय आणि गणेशजी जाधव साहेब त्यांना नंबर देतो, ते आपल्याला कॉन्टॅक्ट करतील. सप्रेम जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान. परवा दिवसाच्या बाईटमध्ये ज्या पद्धतीने मी आश्वासित केलं होतं की कामगार आयुक्त कार्यालयामध्ये परप्रांतीय म्हणजे मध्य प्रदेशमधून आणलेले ऊसतोड कामगार यांच्यावरती झालेले अनियमित अत्याचार आणि चर्चेअंती दिलेला मूर्त स्वरूप, सॅनर्जी हायटेक कंपनी म्हणून जी आहे ही कंपनी परदेशामध्ये गुळ एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट करते. त्या कंपनी मालकानं त्यांच्या मुकादमांना हाताशी धरून मध्य प्रदेशमधून हे जवळजवळ पासष्ट कामगार इथं आणले, त्यांच्या लहान लेकरासह कुठलीही कायदेशीर पूर्तता न करता त्यांचा वापर करून घेतला आणि जेव्हा पैसे द्यायची वेळ आली तेव्हा त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून, महिलांना गलिच्छ भाषेत शिवीगाळ करून, लाज वाटेल असं वर्तन करून तिथून हाकलून दिलं. ती लोक फिरत फिरत नागठाणे मार्ग जिल्हाधिकारी कार्यालयापाशी आल्यानंतर आमच्या लक्षात आलं की यांना आधार देणं गरजेचं आहे. म्हणून माननीय डॉक्टर राजेंद्र गौर साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली चंद्रकांत कांबळे आमच्या आरपीआयचे कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष आणि महाराष्ट्र जनविकास माथाडी आणि कामगार युनियनचे राज्य सरचिटणीस किशोरराव धुमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण त्यांना सहकार्य करतो. जेवणापासून नाश्त्यापासून त्यांच्या सुरक्षिततेची. काल कामगार आयुक्ताच्या कार्यालयामध्ये बैठक झाली, त्याच्यामध्ये कारखानदार अभिजित इनामदार यांनी कबूल केलं होते की त्यांचे दोन लाख सात हजार रुपये मी देऊन टाकू आणि विषय संपू. ती रक्कम आज बारा वाजता देणार होता, मात्र आज बारा वाजता येण्याऐवजी सदर इनामदार हा संध्याकाळी साडेपाचच्या दरम्यान आला. साडेपाचला आल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे सहाय्यक कामगार आयुक्तांच्या केबिनमध्ये सांगितलं की मी ही रक्कम देऊ शकत नाही, फार फार दिली तर मी त्यांना वीस एक हजार रुपये देऊ शकतो, म्हणजे भीक दिला आविर्भावात बोलले. त्यामुळे चर्चा पुन्हा एकदा फिसकटलेली आहे. परप्रांतीय असले तरी ते माणूस आहेत, भारताचे नागरिक आहेत, त्यांना त्यांच्या रक्ताचा मोबदला मिळालाच पाहिजे ही मागणी. याच्या पलीकडं महिला, लहान मुलींना, अल्पवयीन मुलांना मारहाण करणार गावगुंडावरती त्यांच्या मुकदमावरती पोलीस प्रशासनाने रितसर कारवाई करावी. अल्पवयीन मुलं आहेत, बाल कामगार आहेत, त्याबाबत वेगळी कारवाई व्हावी. सहाय्यक कामगार आयुक्त असतील किंवा सहाय्यक समाज कल्याण उपायुक्त असतील यांच्याकडून वेगळी कारवाई करण्यात यावी. त्यांची फसवणूक केलेली आहे ती वेगळी कारवाई करण्यात यावी. आणि कंपनी मॅनेजमेंट कडून जे काय हा चुकीचा पायंडा पाडला जातोय, ह्या एका नालायकपणामुळं ऐतिहासिक सातारा जिल्ह्याचं नाव बदनाम होतंय, ऐतिहासिक महाराष्ट्राचं नाव बदनाम होतोय. मात्र या असल्या धनदांडग्या इनामदार सारख्या नालायकांना या गोष्टीचं काही घेणं देणं नाही. त्यांना फक्त स्वतःचं हित सांभाळायचं आहे आणि कामगारांना मात्र त्यांचं रक्त पिऊन पिऊन ह्यांना गब्बर व्हायचंय. या गोष्टीचा आम्ही निषेध केलेला आहे. आणि कामगार नेते सन्मान्य किशोरभाऊ धुमाळ यांनी प्रोसिडिंगला नोंद केलेली आहे की आम्ही उद्यापासून सदर कामगारांच्या आंदोलनामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सक्रिय सहभाग नोंदवणार आहे. त्यांना तात्काळ न्याय न दिल्यास जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासनाने गोष्ट न घेतल्यास सोमवारपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर अर्धनग्न आंदोलन करण्याचा इशारा प्रत्यक्ष किशोरभाऊ धुमाळने म्हणजे माथाडी जनविकास कामगार युनियन आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने दिलेला आहे. आम्ही आमच्या शब्दावर ठाम आहे. मगाशी बोलल्या पद्धतीनं ह्या क्षणापासून सदर परप्रांतीय कामगारांची सुरक्षितता, जेवणाची, राहण्याची सोय आजपर्यंत आम्ही आता करत आलो. मात्र ह्या क्षणापासून त्यांची सुरक्षितता, त्यांची राहण्याची जेवण्याची सगळी जबाबदारी कारखाना मालकदार अभिजित इनामदार, कामगार आयुक्त, समाज कल्याण उपायुक्त, जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाशी राहील. त्यांच्याशी आमचा काही मात्र संबंध राहणार नाही. मात्र त्या कामगारांमध्ये असलेल्या लहान लहान मुलांना थंडीचा प्रचंड कडाका वाढलेला आहे. याच्यामध्ये एखादं लहान मूल जर दागावलं, एखादा वयोवृद्ध जर दागावला, कुणाच्या जीवाचं कमी जास्त झालं तर मग मात्र आम्ही आमच्या त्या स्टाईलनं या गोष्टीचा हिसाब चुकता करू याची ग्वाही देतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.